नमस्कार, सर्व शेतकरी मित्रांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. 31 ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे आणि कर्जमाफीच्या निर्णयाची तारीखही निश्चित केलेली आहे. कर्जमाफीच्या अहवालासाठी मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन केलेली आहे आणि सर्व शेतकरी मित्रांसाठी सांगण्याचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे की 32,000 कोटीचे जे पूर्ण पॅकेज आहे हे सरकारने म्हणजे घोषित केलेले आहे सर्व आपल्या शेतकरी मित्रांसाठी. सर्व शेतकरी मित्रांना नुकसान भरपाईही मिळणार आहे. जे आपलं आता यावर्षी 2025मध्ये जे सर्व शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानाची भरपाई सर्व शेतकरी मित्रांना आपले मुख्यमंत्री साहेबांनी 32,000 कोटीचं पॅकेज हे जाहीर केलेलं आहे आणि सर्वांनाही मदत मिळणार आहे, नुकसान भरपाई मिळणार आहे.